एरंडोल शहरातील अमोल कैलास पाटील, राहणार गाडवे गल्ली, पांडववाड्याजवळील, याच्यावर त्याच्या घराच्या बाजूला राहणारा तुकाराम उर्फ आप्पा सीताराम पाटील, बंटी उर्फ रोहित उर्फ बंटी तुकाराम पाटील, रोहित तुकाराम पाटील, दीपक उर्फ गोलूप नामदेव पाटील आणि उषाबाई तुकाराम पाटील यांनी किरकोळ कारणावरून 2-3 दिवसापासून वाद चालू होते आणि ते 2-3 दिवसापासून सांगत होते, आम्ही तुम्हाला जीवे मारू, याला मारून टाकू, याला असं करू, त्याला तसं करू. त्यांना 2-3 वेळा समज देण्यात आली. त्या अमोलच्या वडिलांकडनं त्यांना घरात जाऊन समज देण्यात आली का असं नका करू, आपण शेजार राहतो, हे चांगलं नाही. परंतु त्यांच्या आहे ना शहरात, एरंडोल शहरात अवैध वाळूचे धंदे आणि अंमली पदार्थांची तस्करी, जसं गांजा विक्री मोठ्या प्रमाणात करतात ते, आणि खूप जास्त त्रासदायक आहे ते शहराला आणि पूर्ण गल्लीला पण. त्यांनी ना काल काय केलं, अमोल ड्युटीवरनं घरी आला असताना सकाळी 8 वाजता असं किरकोळ वाद काढला त्यांनी गाडी लावण्यावरनं आणि अमोलला बाहेरच्या बाहेर पकडलं. घरी कोणी नसताना त्यांनी खूप मारहाण केली त्याला आणि त्याला उचलून 2 ते 3 वेळा सिमेंट कॉन्क्रीट रस्त्यावर असं आदळून दिलं आणि त्या आदळल्यानंतर त्याचा ब्रेन पूर्ण डॅमेज झाला आणि त्याची परिस्थिती एकदम गंभीर आहे. डॉक्टरांनी कदाचित नाही पण सांगून दिलेलं आहे. तर या सगळं गुंडगिरीच्या प्रवृत्ती लोकांना ते असं अजून घरी येऊन रात्री धमक्या देऊन गेले का तुम्ही जर आमच्या विरोधात फिर्याद केली तर तुम्हाला आम्ही जीवे मारू, तुमचे राहिलेले भाऊ त्यांना पण मारू, वडिलांना मारू. आणि रात्री त्यांनी वाळूचे डंपर पण तिकडनं आणले, जोरजोरात मुद्दामून हॉर्न वगैरे वाजवले आणि सांगत होते आमचं कोण काय वाकडं करून घेणार नाही, आम्ही पोलिसांना पण हप्ते देतो, पोलिसांना पण मॅनेज करू, आम्ही गांजा विकतो, मग तुम्हाला दाखवू, आमच्याकडे बंदुकी आहे.
पोलिसांना हप्ते देतो. पोलीस आमचे घर आणायचे 10-12 केसेस.
आणि त्यांचं इथं शेतात त्यांचं एक गोडाऊन आहे, तिथे म्हशी वगैरे बांधतात, तिथं त्यांनी सगळे हत्यार वगैरे पण ठेवले. एवढं सगळं काल रात्री झालेलं असताना आज त्यांनी त्यांच्या जे पंटर आहेत त्यांचे तिथले लोक आहेत, सतीश परदेशी आणि सिद्धार्थ परदेशी यांना दोघांना पाठवून आणि काल रात्री पण धमक्या दिल्या तिथे घरी येऊन का बुवा तुम्ही फिर्याद मागे घ्या, जे झालं आहे ते जाऊ द्या, मिटवून घ्या, नाहीतर मग आम्ही काय करू, तुमचे राहिलेले दोघं भाऊ पण मारू.
सिद्धार्थ परदेशी.
आणि सकाळी पण अमोल कैलास पाटीलचे 2 लहान भाऊ म्हशींचं दूध काढण्यासाठी तिथे शेताजवळ गेलेले असताना तिथे पण जाऊन त्यांनी तशाच धमक्या दिल्या का तुम्हाला काल रात्री सांगितलेलं समजत नाही का, कशाला पोलीस कंप्लेंट वगैरे करताय, ते सगळं मागे घ्या आणि नाहीतर मग पुढच्या तयारीला तुम्ही जबाबदार आहेत, असं त्यांनी वारंवार धमकवत आहेत. आणि आमची सगळ्यांची एक विनंती आहे, तुमच्या सगळ्या मीडियाच्या चॅनलच्या माध्यमातून आम्हाला न्याय मिळावा. हे शेतकरी कुटुंब आहे, गरीब कुटुंब आहे, यांनी आजपर्यंत कधी असं मारामारी पोलीस स्टेशन बघितलेलं नाही आहे. फक्त या गुंडगिरीच्या लोकांना आळा घाला, त्यांना पकडा आणि त्यांना कठोर शासन करा.
नेमका
जुना वाद काहीच नाही साहेब, असा किरकोळ वाद आहे. यांच्याशी डोकं लावणं, यांच्याशी डोकं लावणं काहीच नाही.
ते पहिलेपासूनच
किरकोळ वाद आहे.
फक्त ते दादागिरी करतात.
पहिलेपासूनच डोकं लावत आहे
त्यांचं म्हणणं आहे आमचे असे धंदे, आमचे तसे धंदे, आम्ही जसे सांगू तसंच तुम्ही हा
दादागिरी करतात.
पोलीस आमचे.
दरवाजा वापरायचा नाही, तो दरवाजा वापरायचा नाही, या दरवाजाने बाहेर निघायचं नाही, बस असे क्षुल्लक कारणं. त्यांचा फ्रंट साईडचा दरवाजा आणि यांचा बॅक साईडचा दरवाजा आहे, समोरासमोर आहे. बॅक साईडचा दरवाजा कधी वापरत पण नाही, पण अशा क्षुल्लक कारणांवरनं काहीतरी वाद निर्माण करायचे आणि फालतूक टॉर्चर करायचं.
नाव काय आपलं?
माझं कल्पेश शिवाजी पाटील, मी त्याचा आत्याचा मुलगा आहे.
नातं काय तुमचं?
माझा यार मोठा मुलगा होता, त्याला लहान लहान दोन मुलं आहे. त्यांनी अशी परिस्थिती करून ठेवली आहे, त्याचं कुठलाच ठेवला नाही आहे. इतकं मारलं आहे त्यांनी. आणि ते डायरेक्ट म्हणतात आमचे पोलीस काहीच बिघडू शकत नाही, आम्ही हप्ते भरतो पोलिसांना, आमचा 2 नंबरचा धंदा आहे, माझ्या पोलीस काहीच करू शकत नाही, आमच्यावर 10 ते 15 केस आहेत तरी आम्ही मोकाट आहे, आम्ही कोणालाच भीत नाही, डायरेक्ट असं सांगतात ते.
कुठली घटना आहे?
ही एरंडोलची
तर मागणी काय आपली?
मागणी आहे, त्यांना कठोर शिक्षा व्हावी, न्याय मिळावा आम्हाला.
न्याय मिळावा.
त्याच्या लहान मुलांना न्याय मिळावा, त्याच्या पत्नीला न्याय मिळावा.
कोण कोण आहेत? कोण कोण आहेत? नावं काय आहेत त्यांची?
त्यांचे नाव
ते एक आप्पा पाटील, गोलू सीताराम, गोलू नामदेव, आप्पा सीताराम, बंटी तुकाराम आणि तो आशू
आप बंटी सीताराम.
तुमचं नाव?
कैलास पाटील.
कोण आहे?
मी वडील आहे, माझा मुलगा आहे.
5 नंबर, तिला 3 वर्षाचा एक आणि 5 वर्षाचा एक मुलगा आहे. माझ्या मुलीला काहीतरी न्याय मिळावा बस हीच मागणी आमचीवाली. माझ्याजवळ एकदम श्रेयस आहे, म्हणजे काहीच एकदम क्रिटिकल गोष्ट आहे. जिल्हा कारणावरून असं करतील तर यांना पोलीससुद्धा न्याय देत नाहीत, तर करावं काय सामान्य माणसांनी?
तुम्ही तक्रार दाखल केली का या संदर्भात काही पोलिसात?
कोण केली मग त्यांना काहीच अटक झाली नाही ना.
हो, तक्रार दाखल केली आहे, पण अजून अटक नाही झाली.
संध्याकाळी घरी येऊन सुद्धा ते धमकी देऊन गेले बायांना. माणसं शेतात जातात, हे शेतकरी लोक घरी थोडीच राहतात कायम, बाया घरी एकट्या असतात. बायांना सुद्धा घरात येऊन मारहाण केली. एक गरोदर बाई आहे त्यांच्या घरी.
ठीक आहे.